हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी भाजीची तयारी करते. आम्हाला आज भज्याची काळी आमटी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी मसाला बनवते
कांदा चिरून तो भाजून घेतलाय, इथे लसूण घेतलाय, खोबरं पण भाजून घेतलंय आणि मिरच्या हे तिन्ही पण भाजून घ्यायचं.
आणि मग त्याची पेस्ट करायची.
हम्म.
याच्यात तुम्ही धने पण भाजून टाकू शकता या भाजीमध्ये, त्याची पण टेस्ट छान येते. आता आमचा मसाला रेडी आहे. आज आमचं दूधच नाही आलेलं अजून, त्याच्यामुळे आम्ही आधी भाजी करून घेतली आणि मग दूध पिणार. दीदीला लागली भूक, त्याच्यामुळे त्या काहीतरी खाऊन घेते आता.
एखादं म्हणाल मी उपाशी झोपली होती काय?
नाही, काल थोडं लवकर जेवलो ना पावसामुळे, तर आम्हाला आता भूक लागली सकाळीच आणि दूध पण नाही आहे.
हम्म. आलं दूध आता.
आता दूध येईल. तर याच्यात हळद आणि धना पावडर टाकली. हा मसाला त्याच्यात परतून घेते. भाजी पण झाली आता. बेसिनच्या पाण्याचं ते नीट करताय दादा तिथं आणि हे दोघं भांडू राहिले. आता आम्ही दोघी दूध पितो. लई वेळ झाला आम्हाला दूध प्यायला आज.
नाश्त्याचा टाइम झाला होऊन गेला आमच्या.
हा ना. दीदी बाजरीच्या भाकरी बनवते आणि इथं भात पण झालेला आहे.
आवाज बाकीचा जास्त येत असेल,
आवाज फिल्टरचा आणि शेगडीचा येत असेल.
पण आम्ही बंद नाही करणार कारण आमच्याकडे लाईट नाही आज, दिवसभर राहणार नाहीये.
लाईट नाही आहे, त्यामुळे आम्हाला शेगडीचं आणि फिल्टरचं सगळं काम करून घ्यायचे. आप म्हणली ना, आम्ही म्हणू केस नाही देणार,
दे म्हणा मला, दे म्हणा, दे म्हणा, दे दे
नाही द्यायचं.
आम्ही नाही देणार.
दे दे म्हणा, दे.
हट.
मामी नाही म्हणले, आता नाही देणार.
जा जा जा.
ए द्या ना म्हणा, द्या ना म्हणा,
दे म्हण आधी, दे म्हण.
दे दे मामीला म्हणा दे, द्या हो, द्या ना राव, काय राव,
आप आप आप
अहो द्या म्हणा, एक म्हणून घ्या ना, काय होईल.
आप
नाही बाई, मामीन घेतला आता.
आप
चला आपण येऊ बरं का म्हणू का,
मला देईन काढून.
रे मामाला काढून दिलं डुमाला.
आपण घेऊ बरं का, मनुका घेऊ बरं का आपण, एक मनुका घेऊ बरं का आपण.
वा माग. आप.
आप आप म्हण, आप हा बोललं ते मला घाबरली बरं का.
यांना पोहे खायचे होते, तर आता मी कांदा कापते पोह्यासाठी. घरात बसले होते पण घरात लईच डोळ्याला पाणी यायला लागलं, त्याच्यामुळे आता बाहेर आले. आता यांच्यासाठी पोहे बनवते मी. बघा इथं शेंगदाणे तळून घेते आधी.
तर पोहे झालेले, सगळ्यांना देते आता मस्त. मी पोहे खायच्या आधी रिवा खातीये,
येते.
ए, दादाला विचारतो पोहे खायचे.
आमच्या मागून येऊन खायला पण बसली. या पोहे खायला.
मोबाइल को भी यूज कर सकते हैं, लैपटॉप को भी यूज सकते हैं.
दादांनी नवीन हेडफोन आणले. माईक नाही घ्यायचं. काय म्हणलं तुम्ही?
त्यांनी आवाज बी नाही येत, त्यांना नवीनच घ्यावा लागत.
तो माईक लावायचा ना ग.
अहो ते जुने तरी ते कोणाकडे पाती नाही, नवीन घेतल्यावर तर ते अजिबातच कोणाचेच नाही. मग
त्याच्याकरता तर घ्यायचे.
कोणाचंच नाही. म्हणजे आता तरी ते अधून मधून त्यांना कळतं खाली हाय कुणीतरी, आपण रूम मध्ये बसेले, आपण घरी आहे.
काय रे धनकवाडी टेल येवला काय टाकी त्या
ते हे घेतल्यावर तर
विसरूनच जातील.
Shipping address.
काही आम्हाला भेटणार
हे बघा पार्सल यांच्या दुकानावर येतं म्हणून या म्हणते का पत्ता तांदूळवाडीचा का टाकते, आमच्या दुकानाचा टाका. स्वतःची पब्लिसिटी चालू आहे इथं.
राहून ना डायरेक्ट माईक ना.
त्यांनी हेडफोन घातले, त्यांना वाटतंय बाकीच्यांना ऐकू नाही येते, ते मोठ्याने बोलते.
तेज आवाज नाही बोलला पाहिजे. बघ बरं.
हम्म, कसं आहे?
खरंच, बाकीचं काहीच नाही.
That's why
येत ऐकू.
आवाज कसा आहे? बाकीचं काहीच नाही.
भारी येतो आवाज.
रश्मीने डोसा यूज केले.
मम्मी मोठ्याने बोलायला लागली. सगळे सगळ्याला टेस्ट करून पाहायचंय आता एक एक.
आईच गुंगली म्हणत
तिकडून स्टार्ट झाले, पहिले सुरुवात मी केली.
पोरग पोटात काला चष्मा.
नाही, तुमच्यापासून सुरुवात झाली.
आमायपासून सुरुवात झाली, आता सगळ्याला फोडायचं. हे बघा कार्टून
इथं पल्ल्याच्या बाळाला पोटामध्ये म्हणत काला चष्मा.
हे बघा
ज्याची ताई बाहेर आल्या आल्या मम्मी काला चष्मा, डुमाला देऊ, ए डुमाला देऊ बर
मम्मी.
पोरालाच डायरेक्ट ऐकू जायतोय.
का,
हा
हा,
डुमाला.
तो पोरालाच ऐकू जात असेल डायरेक्ट.
दुमटच
आजूबाजूला आपल्या सगळ्याच्याच गाण्याचा आवाज येतो,
तेव्हा किती मोठ्याने बोल राहिले.
हा, दुसरा आवाज नाही येत.
बाकीचं काहीच आवाज नाही. असं वाटत एकदम
काहीच आवाज नाही.
चर्चिता आई आम्हाला येतोय बाहेर.
हा
गाणं म्हण, रिवा हिच्यावानी गाणं म्हणा,
लय भारी वाटतंय.
लय भारी.
आरोवानी.
तुमचं फक्त तोंड हालताना दिसतंय.
हे पण पूर्ण असं वाटत आपल्या
कसं आहे, चांगलं आहे?
मस्त वाटतंय.
पूर्ण रूम मध्ये गाणंच वाजू राहिलं, असा मोठा आवाज येतो.
माहो
हा करणार आहे.
अभी मैं अकेला रूम में गाऊंगा गाने.
माझ्या
मोठा मोठा गाणे होणार.
मग तुला आंबा खायला बोलवलं तरी ऐकायला येणार नाही.
आंबे काप ना, आंबे खायचे आंबे.
मग तुला तुला मग आंबा आम्ही खायला तरी तुला कळणार नाही.
हेडफोन त्यांच्या कानात आहे.
का रे संध्या?
माझ्या डोळ्याला हेडफोन लागले.
हेडफोन त्यांच्या कानात आहे आणि काय म्हणताय आ
त्याला आंबा खायला बोलावलं तरी हा येणार नाही मग.
हा आवाज द्यायचा, लय आवाज दिले पण दादा.
हा, ऐकलंच नाही तो. तो आंबा खायचा
आवाज नाही दिला तरी असंच म्हणजे ना.
अहो किती आवाज दिले, आंबा खायचा का खायचा का. वाव
अरे आपल्या भिंतीवर एवढी भूताची परछाई का बरं दिसते?
कोणचं
आपल्या गाडीची
दे सगळ्यांना एक एक कापून,
गाडीचा.
हे पडते.
हा
एक एक कापून.
एक एक काप नाही, एक एक कापून दे.
नाही बाई,
यांच्या वाटेचे एक किलो आणायचं का?
तुला बी खायचंय का आंबा?
हम्म?
कोणाला?
पाचशे रुपये चार किलो आणले.
त्यांच्या बाळाला आंबा नाही आवडत, त्या नाही खात.
एडी मम्मी, एडी एडी मम्मी, सॉरी.
येडी का?
शानी का? तू जर शानी असती.
तर तुम्ही येडे निघाले असते.
का रे? हा?
दादा आहे का दादा,
धनकवाडीत नाही तरी पार्सल.
हम्म.
तुझी रिअल पर्सनॅलिटी दिसणार तुझ्या व्ह्युअर्सला या ब्लॉगमधून.
आणि तुझी पण दिसती लोक मेटल काय सुनीलचे नोकरी आता कळत.
हम्म.
चला, ज्याला ज्याला खायचं आहे त्याने पटकन खाली या.
हे आता कापले, हे आता नाही कापले.
हा,
या या.
चांगले लागते.
रेवा पण आली आंबा खायला.
हे बघ, तू हिच्याशी काहीही बोलायचं नाही.
आजी बाबा मामा
सगळं व्यवहाराचं मी बोलीन, कळलं?
तिला काय मजा वाट राहिली मला
ऑलराईट आजी.
पडली.
निश्चिंत, जाताना मला भेटून का सर, मी का भेटून जाऊ?
बास आता बास.
का भेटून जाऊ म्हणजे? Now you are my employee.
आता थांबवा थांबवा आता.
आजीची एम्प्लॉई आहे, माझा प्रमोशन झालंय. आजी कोणाची आहे? माझीच ना?
घोड्याला कसं ते राहत तशी ती शर्ट ओढती.
उतरा खाली, खाली उतरा आता.
आजीने केलं.
उतरा बास आता बास.
नाव फायनल सर, मी हो म्हटलं कारण आजी आहे. म्हणजे
घेऊ का खाली, घे काढून.
चल
हे बघा, अरे तुम्ही परत सुरू झाला.
बास आता बास.
बसायचंय तुला अजून.
चिंटू, आता ईश्वरी माझी एम्प्लॉई आहे.
चांगल्या दुखाते बास.
तू तिला काहीही बोलायचं नाही, कळलं?
हे
अयो.
अगं असं टुगडूक टुगडूक घोडोबा,
घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करतय कोण?
उड्या मार ना.
आजी बाबा मावशा दोन. आम्ही चाललोय अस्मिताला भेटायला. ती एकटीच राहते, मग तिला थोडं करमू लागायला कोणी राहत नाही. मग आम्ही चाललोय तिघी जणी चक्कर मारायला चाललोय.
चक्कर मारून
आमच्यासोबत आमच्या ननंदबाई पण आहे.
हो. हिंड फिर्या.
<laughs> हे बघा आमच्या जांभळीला जांभळं आले.
आता यांना काय आहे का? कोण म्हणे
दीदी चालले तोडायला.
मी जे
आमची चालू आहे जांभूळ पार्टी.
कालच इच्छा झाली खाली.
तुम्हाला पिकलेले भेटले.
हम्म, मस्त आहे. कसं आहे हो?
मला भारी हे याचं लयच भजं झालं.
एक नंबर. हा मी काढलं ते याच.
<laughs>
चला.
चला, सोना कांदे भरते. लग्न झाल्यापासून बिझी झाली ती, आमच्याकडे येत पण नाही. हा तुम्ही पाहिलं नाही का? ये जांभूळ खायला चल. चला आता मस्त चहा बनवते. इथं चहा बनवते, इथं आत्याची कॉफी. तर आता आमची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज आहे आमच्या जेवणात आमरस, कुरडईचा भुगा आणि पुरणपोळी करायची. त्याच्यासाठी इथं डाळ भिजू घातलेली आहे. आता कुकरमध्ये पुरणाची डाळ टाकली शिजायला आणि आमरस बनवून घेते.
हे बघा आंबे. रस बनवून झालेला आहे, आता फ्रीजमध्ये ठेवून देते, मस्त गार होईल मग. आमच्या घरी सगळ्यांना आमरस पुरणपोळी खूप आवडते. आमरस सोबत पुरणपोळी पाहिजेच असती सगळ्यांना. आम्ही हे नवीन भांडं घेतलंय, याला कॅसरोल म्हणतात. हे बघा, ह्याच्यात बिर्याणी वगैरे खूप छान होईल. आज आम्ही त्याच्यात पुरण परतून बघणार आहे. आणि हे इंडक्शनवर पण चालतं आणि गॅसवर पण चालतं. त्याचा कलरच खूप छान आहे, आम्हाला खूप आवडलं आहे. दीदी पुरण दळत आहे आणि मी कुरडईचा भुगा बनवते. रिवा, अय रिवा, चटका देऊ का?
नाही गई इथं झोपी लाव, आम्हाला झोपी लाव.
रिवा आणि रिवाचे मामा डान्स करताय मस्त.
ए, त्या मावशी मामी मामी
आता या सख्या बहिणी सख्या जावाय त्यांचा चॅनल पहा बरं.
डान्स कर मामा सारखा डान्स कर.
डान्स कर किंवा डान्स ये कर डान्स. काय डान्स आहे असं?
<laughs> कुरडईचा भुगा झालाय, दीदींचं पण पुरण दळून झालंय. आता आम्ही पुरण परतून घेतो, त्याच्यात गूळ घालून परतून घेतो ती, मग पोळ्या करायच्या. आता त्याच्यात असा गूळ टाकलाय, ते या भांड्यात परतून घ्यायचंय. आता याच्यात परतून घेते पुरण, ते चांगलं कोरडं होईपर्यंत परतावं लागेल, त्यालाही टाईम लागतो. बघा गूळ पूर्ण पगळला आहे ना, त्याच्यामुळे त्याला आता पाणी सुटले. आता हे पूर्ण कोरडं होईपर्यंत असंच परतायचं. जेव्हा म्हणजे एक ट्रिक आहे, ही उन्हातली अशी सरळ उभी राहील ना तेव्हा समजायचं पुरण परतलं. अशी बिना हात लावता ती सरळ उभी राहिली का तेव्हा समजायचं पुरण परतलं. बऱ्यापैकी कोरडं झालंय, उन्हातली पण अशी उभी राहतीये, पण थोडं अजून कोरडं होऊ देऊ. पुरण झालेलं आहे आता परतून. वातावरण बघा किती मस्त झालंय, किती छान दिसतंय. सूर्य मावळलाय आणि मस्त रेड रेड दिसतंय सगळं. आम्ही पुरणपोळ्या बनवून घेतो. दीदी लाटून देत आहे खालून पुरणपोळ्या आणि मी भाजणार आहे. मस्त फुगली पोळी आता.
जर ते कर्ज परत मागितलं ना अमेरिकेनं, चायनानी, तर त्यांना त्यांचा देश देऊन टाकावं लागेल त्यांना डायरेक्ट.
जेवण करायला या. पुरणपोळी, रस आणि कुरडईचा भुगा.
तरी त्यांना राहायचं नाही इकडे.
आमचं सगळं आवरलंय आता. हे बघा किचन वगैरे सगळं क्लीन करून झालंय, भांडे पण झाले. आता बाहेर थोडं फिरायला जायचं.
नाही.
बस गप्पा वगैरे झालाय आता, तर झोपायला आलोय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.